नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता मित्रांनो मालिकेमध्ये आपण असे बघत आलो, राजेश आहा म्हणजे जो राकेश आहे तर तो मात्र ईश्वरीला आणखीन टेन्शन देण्याचा प्रयत्न तर करत असतो. त्याला असं वाटतं की जर आपण ईश्वरीचं टेन्शन वाढत गेलो तर ईश्वरी आपला आधार घेईल आणि ईश्वरी आपला आधार घेऊन मात्र पूर्णपणे आपल्यावर डिपेंड राहीन आणि आपण तिला जर ह्या संकटात मदत केली आणि तिला असं वाटलं की नक्की आपण तिच्या जवळची व्यक्ती आहे. अर्णव सरांच्या बाबतीत तर आज तिचा गैरसमज झालेला आहे, परंतु आता जर आपण ह्या संकटात तिचं आणखीन संकट वाढवण्याचा प्रयत्न आपण करायचा आणि तिच्यासमोर मात्र आपण हे दाखवायचं की आपण तिला मदत करत आहोत, तरच आता ईश्वरी आपल्यावर विश्वास ठेवेल. नाहीतर आता ती एकतर आपण इतकं तिच्यासाठी किती काही केलं तरी आत्तापर्यंत तिला काही घेणे देणे नसते. ती फक्त स्वतःचा विचार करून तिच्या मनात फक्त अर्णव सरांच्या आठवणी असतात. त्यामुळे आता किती काही झाले तरी मात्र आता चाल तर आपल्याला खेळावी लागेल आणि ही ईश्वरी देसाई आहे ना, तर तिला पूर्णपणे आता आपल्या ताब्यात घ्यावे लागेल, तरच मात्र जे होईल ते मात्र अगदी छान होईल. म्हणजे आता आपण हक्काने तिच्यावर सगळं काही अगदी हे करू शकतो. त्यानंतर मात्र आता राकेशने जे काही ईश्वरीला सांगितलेलं असतं की हे बघ, मी तुला 2-3 असे पत्ते देतो आणि तेथे त्या ठिकाणी गेल्यानंतर आता जे काही समाजसेवक ते लोक आहे ते नक्की ईशू मिस इंदोर तुम्हाला मदत करतील. तेव्हा मात्र आता ईश्वरीला वाटतं की खरंच देव गणूबाप्पाच पावला आणि खरंच राकेशजी आपल्याला किती मदत करतात. आता राकेशजी खरंच किती चांगले आहेत आणि अर्णव सरांवर इतका विश्वास ठेवून अर्णव सर आपल्या बाबांना भेटायला तर आले नाही, परंतु ते आता जे काही वागलेत त्याला कधीही माफी नाही. आता मात्र ईश्वरीच्या मनातील जो गैरसमज आहे तर तो गैरसमज वाढत जात असतो. आता ईश्वरीला असं वाटतं की किती काही झाले तरी अर्णव सर सुटायला नकोय, परंतु आता ईश्वरीला असं वाटतं की काही झाले तरी बाबांची तब्येत आता लवकरात लवकर बरी व्हायला हवी आणि ही तब्येत मात्र आता बाबांची बरी झाल्यानंतर आता ऑपरेशन झाल्यानंतर ऑपरेशनला एकतर खूप खर्च आहे आणि त्या खर्चासाठी मला काहीतरी करावे लागेल, म्हणून मात्र आता ईश्वरी गणूबाप्पाला हात जोडते. परंतु आता ज्या आपल्या म्हणजे सुप्रिया आहे तर सुप्रिया आता ईशूला म्हणत असते की ईशू अगं हे बघ, आता खरंच मी आपले जे काही जागृत देवस्थान इंदोरचं आहे गणूबाप्पाचं, तर तेथे मात्र आता एक नवस केलेला होता, परंतु ईश्वरी आता आपण सध्या इंदोरला नाही जाऊ शकत, परंतु आता गणपती बाप्पांचे दिवस येत आहेत, गणपती बाप्पा लवकरच येतात. मग असं वाटतं की आता ही पालखी आहे तर ती इकडे आपल्या मुंबईलाच येत आहे, इंदोरच्या जागृत देवस्थानची. आणि आता तेथील पत्ता जो आहे तर तो सुद्धा सुप्रियाच्या मोबाईलवर आलेला असतो. आता सुप्रियाच्या मोबाईलवर हा देवाचा पत्ता आलेला असतो, म्हणून आता सुप्रिया घाईने ईश्वरीला पत्ता पाठवते. आता पत्ता पाठवल्यानंतर ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी म्हणते की अगं आई, देवबाप्पा म्हणजे आपले गणूबाप्पाच पावले. आणि अगं तुला माहिती आहे का, सुभद्रा ज्या आहेत सुभद्रा आजी, तर त्या मात्र आता ह्या अर्णव सरांच्या आजी आहेत, सुभद्रा पाटील हे त्यांचं नाव आहे. तेव्हा मात्र आता लगेच सुप्रिया म्हणत असते की हे बघ ईश्वरी, तू आता तिकडे कसं जाशील? एकतर अर्णव सरांचं आणि तुझं जे काही वाद झालेले आहेत तर आपण त्यांच्यावर केस वगैरे केली, मग आपण तिकडे कसं जाऊ शकत नाही. जर तिकडे गेलो तर आत्या लगेच म्हणते की अगं ईश्वरी, तू कशाला तिकडे जातेस? त्या दिवशी कशी ती अर्णव सरांची मामी इकडे आपल्याबरोबर भांडायला आली होती, तर काय गरज आहे ईशू तुला तिकडे जाण्याची? तू एक काम कर, तू येथीलच जवळ देवबाप्पा गणबाप्पाचं मंदिर आहे तर तेथे जा. आता जे गणपती बाप्पा आलेले आहे त्यांच्या पालखीचा जे काही सोहळा आहे तर ईश्वर म्हणते की नाही, मला दर्शन घ्यावेच लागेल. जर मी आता गणूबाप्पांच्या पालखीचं दर्शन घेतले तर मात्र आता आपले बाबा लवकरात लवकर बरे होतील, काहीतरी चमत्कार गणूबाप्पा करतीलच. तेव्हा आता ईश्वरी लगेच आता तिकडे जायचं ठरवते. आणि इकडे मात्र आता अर्णव सरांची सुटका झालेली असते, कारण आता अर्णवला बेल मिळालेली असते आणि अर्णव हा गणूबाप्पाच्या पालखीसाठी त्या अगदी सोहळा मिरवणुकीत मात्र घरी आलेला असतो आणि ती पालखी स्वतः आता अर्णवने आपल्या हातात घेतलेली असते. आता ईश्वरी तिकडे आता आलेलीच असते, परंतु आता जेव्हा ती पालखी आहे तर इकडे आजीने मात्र जी इंदोरची ही पालखी आहे तर ती मात्र दरवर्षीप्रमाणे सुभद्रा पाटील यांच्या घरी येत असते आणि आता त्या पालखीची सर्व काही तयारी मात्र अगदी धुमधडाक्यात होत असते. पण यावर्षी आता आजीने नवस केलेला असतो की देवा, अर्णवला माझ्या या संकटातून वाचव. जो काही आता त्याच्याविरुद्ध कटकारस्थान करण्याचा जो कोणी प्रयत्न करत असेल देवा त्याला शिक्षा दे, परंतु माझ्या अर्णवला लवकरात लवकर घरी येऊन दे. म्हणून आज गणपती बाप्पांचा चमत्कार होऊन अर्णवसुद्धा घरी आलेला असतो आणि अर्णव ईश्वरी या दोघातील गैरसमज मिटण्यासाठी आता योगायोगाने दोघेसुद्धा ह्या पालखीच्या मिरवणुकीत एकत्र येतात. आता मिरवणुकीत एकत्र आल्यानंतर मात्र अर्णवच्या हातातून जी काही पालखी आहे तर ती निसटते, परंतु ईश्वरी ती पालखी धरते आणि आता अर्णव ईश्वरीकडे बघतो, ईश्वरी अर्णवकडे बघते. तेव्हा आता अर्णवने तर एकतर आता हॉस्पिटलमध्ये सर्व विचारपूस करून सर्व काही अगदी म्हणजे पैशांची काय व्यवस्था आहे आणि ईश्वरीच्या बाबांचं ऑपरेशन आहे, हे सर्व काही आता अर्णवला माहिती झालेले असते. म्हणून त्याने आता सर्व तयारी करून आता हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनचे पूर्ण पैसे पाठवलेले असतात. ईश्वरी इकडे पालखीचं दर्शन घेण्यासाठी येते, तर त्याच वेळेस मात्र इकडे ऑपरेशनचे सर्व काही पैसे लगेच भरले जातात आणि ऑपरेशनला सुरुवातसुद्धा होते. आता मात्र ऑपरेशनला सुरुवात वगैरे झाल्यानंतर गणूबाप्पाचा खरंच एक खूप मोठा चमत्कार होतो. इकडे ईश्वरी आणि अर्णव हे दोघे तर एकत्र येतात, त्यांना आता बोलण्याची संधी मिळते, कारण इकडे ऑपरेशनला सुरुवात झालेली असते आणि लवकरात लवकर ऑपरेशनसुद्धा सक्सेस होणार असते. ईश्वरीला मात्र आता जे राकेशने एक दोन बिल्डरचे जे पत्ते दिलेले आहेत, जे समाजसेवक आहे, म्हणून मात्र आता राकेशने ईश्वरीबद्दल अगोदर त्यांना काही पण सांगून ठेवलेले असते, परंतु आता अर्णव ईशूला तिकडे जाण्याची अगदी संधीसुद्धा देत नाही. आता अर्णव आता जे काही करतो तो ईश्वरीसाठी करतो. ईश्वरी कितीही चुकीचं जरी वागत आली, परंतु ईश्वरीसमोर जे सत्य आहे, जे तिला दाखवण्यात येते, ते मात्र ती त्याच्यावर विश्वास ठेवते. त्यामुळे पुरावे तर माझ्या विरुद्ध आहे, मग आता पुरावे माझ्या विरुद्ध आहे, परंतु आता तरीसुद्धा ईश्वरी जे काही वागते ते अगदी बरोबर आहे, तिच्या ठिकाणी ती योग्य आहे. जरीही ती माझ्यावर आरोप करत असेल पण तरीसुद्धा तिचे आरोप करणं हे एक स्वाभाविकच आहे, कारण तिच्या बाबांची जी अवस्था झाली त्यामुळे तिच्यावर जी काही वेळ आलेली आहे त्यामुळे मात्र आता ती रागात हे सर्व बोलते. परंतु हळूहळू मात्र मला आता देवा तू साथ दे, कारण आज जी काही तुझी पालखी माझ्या दारात आलेली आहे, तूच असा काहीतरी चमत्कार कर की ईश्वरीचा जो काही माझ्याबद्दल गैरसमज झालेला आहे तो गैरसमज मात्र देवा तूच दूर कर आणि आम्हाला दोघांना एकत्र आण. माझं तिच्यावर प्रेम आहे, आज मी माझ्या प्रेमाची कबुली देतो, कारण ईश्वरीचं खरंच जे काही गैरसमज झालेले आहे, ईश्वरीच्या मनातसुद्धा माझ्याविषयी प्रेम होते, परंतु आता जे काही गैरसमज वाढवण्यात आले या राजेशमुळे जे काही झालेलं आहे, तर आता राजेशचं सत्य देवा लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर घेऊन ये, परंतु आता ईश्वरी आणि आमच्या दोघातील जे गैरसमज आहे ते दूर कर. आणि खरंच आता अर्णवची ही प्रार्थना आहे तर देवबाप्पा म्हणजे गणूबाप्पा खरंच ऐकतो आणि ईश्वरीसुद्धा आता तेथे पालखीच्या दर्शनासाठी आलेली असते आपल्या बाबांविषयी अगदी नवस बोलण्यासाठी. आणि तेथे मात्र अर्णव सरांच्या हातात ती पालखी असते. जेव्हा आता पालखी अगदी हातातून निसटणार तोच लगेच ईश्वरी धरते आणि ईश्वरीने आता ही पालखी धरल्यानंतर अर्णव तिच्याकडे बघतो आणि ईश्वरी मात्र अर्णवकडे एकटक बघत असते. तेव्हा आता अर्णवला असं वाटतं की आता इतकं काही होऊनसुद्धा ईश्वरी येथे आली असेल, नक्की ईश्वरी कशासाठी आली असेल, एकतर तिच्या बाबांची तब्येत कशी आहे आपल्याला विचारपूस करायला हवी. आता ईश्वरी सारखी अर्णव सरांकडे पाहत असते तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आज मी गणूबाप्पाची येथे पालखी धरलेली आहे आणि आज मी तुला या पालखीचं अगदी एक हातात घेऊन वचन म्हणजे शपथ घेतो की जी काही तुझ्या बाबांची अवस्था झालेली आहे तर मी खरंच काहीही केलेले नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. आणि जर आत्ता तू माझ्यावर विश्वास नाही ठेवला तर ईश्वरी खरंच तू म्हणजे तुला नंतर खूप पश्चाताप होईल. ज्याच्यावर तू इतका विश्वास ठेवते तोच व्यक्ती तुला धोका देतोय आणि हे जे कोणी केलेले कृत्य आहे तर ते अगदी त्या राकेशने केलेलं आहे, तू राकेशवर विश्वास ठेवू नको. परंतु ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, तुम्ही खोटं बोलतात तुम्हाला अगदी वाचवण्यासाठी, परंतु जे काही राकेश जे आहे तर ते कायम मला मदत करतात, मदतीच्या वेळेस धावून येतात आणि अजूनपर्यंत तुम्ही बाबांची तब्येत कशी आहे, ते कसे आहेत याबद्दल काही तुम्हाला माहिती नाही, पण तरीसुद्धा तुम्ही एकदा विचारपूस करण्यासाठी सुद्धा आले नाहीत. ज्या वेळेस मला तुमची गरज होती, ज्या खांद्याची मला आधार होता आणि जे काही ऐन या संकटाच्या वेळेस मला तुम्ही अगदी जवळ हवेहवेसे होते तर त्यावेळेस मात्र तुम्ही ढुंकूनसुद्धा पाहायला आले नाहीत. कारण जे कृत्य तुम्ही केले तर त्यामुळे तुम्हाला तोंड दाखवण्याची इच्छाच नव्हती, म्हणूनच तुम्ही तिकडे आला नव्हतात. आणि त्याच वेळेस अविनाश मामा पुढे येतो आणि आकाशसुद्धा. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतात की ईश्वरी, तुला आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की अर्णवची यात काही चूक नाही, तू अर्णववर विश्वास ठेव. अगं तू जर आत्ता यावेळेस अर्णववर विश्वास नाही ठेवला ईश्वरी तर मात्र तुला अगदी खूप काही अगदी आणखीन संकटाला सामोरं जावं लागेल. कारण ईश्वरी, ज्याच्यावर तू इतका विश्वास ठेवते तो राकेश एक गुंडा आहे, मवाली आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून अंजली ताईचा नवरा आहे. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. तर अविनाश मामा पुढे म्हणतात की हे बघ ईश्वरी, आत्तापर्यंत तुझ्या बाबांचा जो काही खर्च आहे तर तो आत्तापर्यंत मला तुला सांगायचं नव्हते, परंतु हा सगळा खर्च मात्र अर्णवने स्वतः केलेला आहे. आणि हे बघ ईश्वरी, तू त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. अगं जर तू त्याच्यावर इतके मोठे आरोप करते, पण जर तू इतके आरोप करून एखादा माणूस तुला अगदी ढोंकून पाहायला तयार नसतो, परंतु तरीसुद्धा अर्णवने त्याचं जे काही कर्तव्य आहे तर ते पार पाडत आला. केवळ कशासाठी तर तुझ्यावर प्रेम आहे आणि त्याने हे सगळं कारस्थान केलेले नाही, त्याच्याविरुद्ध कटकारस्थान झालेले आहे. अर्णव एक वेळ का शांत आहे याचं उत्तर तू जर ऐकले तर मात्र तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. कारण आपल्या बहिणीसाठी, अंजलीच्या अगदी सुखी संसारासाठी अर्णव शांत आहे, आपल्या बहिणीच्या आनंदासाठी. आणि जे काही आता हा राकेश नराधम आहे तर तो अंजलीला सुद्धा फसवतो आणि ईश्वरी आता तर तुझ्याबरोबर लग्नसुद्धा करायला तो तयार झालेला आहे. ईश्वरी म्हणते की मामा आणि अर्णव सर, तुम्ही अगदी राकेशजीबद्दल काय बोलतात?
राकेशजी कधी असे नाही, परंतु आता तरीसुद्धा म्हणजे ईश्वरी विश्वास ठेवायला तयार नसते. परंतु आता अविनाश मामा म्हणतात की ईश्वरी हे बघ, आता लवकरच तुझ्यासमोर सत्य येईल, परंतु त्यावेळेस खूप असा वेळ झालेला असेल. अर्णव म्हणतो की ईश्वरी आपल्याकडे फक्त आणि फक्त एकच असा म्हणजे पर्याय आहे, तर तुला माझ्याशी लग्न करावं लागेल आणि जर तू माझ्याशी लग्न केले नाही तर मात्र खूप असे म्हणजे हे संसार उद्ध्वस्त होतील. अंजलीचा संसार तर उद्ध्वस्त होईल, परंतु अंजली म्हणजे स्वतःला सावरू शकेल किंवा नाही हे मी नाही सांगू शकत. आणि जर अंजली ताईला काही झाले तर मात्र मी स्वतःला कधीही माफ नाही करू शकणार. त्यामुळे तिच्या सुखासाठी, तिच्या आनंदासाठी मी काय करेल, कोणत्या थराला जाईल ईश्वरी तुला तर माहितीच आहे. आणि आज मी गणूबाप्पाची शपथ घेऊन सांगतो ईश्वरी, मी काही तुझ्या बाबाची ही अवस्था केलेली नाही आणि त्याचा पुरावा मी लवकरच तुला आणून देईल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे अर्णव सर, मी तुमच्यावर आज विश्वास ठेवते, परंतु आज मात्र बाबांचं एक खूप मोठं ऑपरेशन आहे आणि ते ऑपरेशन जर सक्सेस झाले तरच बाबा ह्या संकटातून बाहेर येऊ शकतात, कारण कोणत्याही ट्रीटमेंटला ते प्रतिसाद देत नाही. त्यामुळे आता ही शेवटची जी शस्त्रक्रिया उरलेली आहे तर ती ऑपरेशनची. ऑपरेशन करून जर बाबा ठीक झाले तरच मात्र बाबा आता पहिल्यासारखे जीवन जगू शकतात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी तू काही काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. एक ना एक दिवस मी तुला सगळे काही पुरावे देतो, परंतु आता जो निर्णय तुला घ्यायचा आहे तर तो तो घेऊ शकते, कारण माझ्या मनात जो निर्णय आहे की आपण दोघांनी जर लग्न केले आणि जर तुला हे लग्न मान्य नसेल माझ्याबरोबर तर तू माझ्याबरोबर अगदी 6 महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू शकते. आणि आता हा जे लग्न आहे तर ते लग्न माझ्याशी केल्यानंतर राकेश आणि अंजली यांचा संसार वाचू शकतो आणि राकेशपासून तुझी सुटकासुद्धा होऊ शकते, कारण हे सर्व करणारा राकेश आहे. राकेशनेच आत्तापर्यंत हे कारस्थान केले, तुझ्या बाबांचा अपघात केला, तुझ्या बाबांची ही अशी अवस्था त्यानेच केले, परंतु आत्ता सध्या माझ्याकडे पुरावा नाही. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांना समजून घेतात आणि आता गणूबाप्पाची आरती आहे तर ती अगदी जोडीने पार पाडतात. तेव्हा आता मित्रांनो, आता गणूबाप्पाची आरती जोडीने पार केल्यानंतर गणूबाप्पासुद्धा चमत्कार करत या जोडीला कसा एकत्र आणतो आणि अर्णव ईश्वरी यांचा नात्या जो काही संसार आहे तो प्रेमाचा कसा फुलतो आणि आता ईश्वरीचे बाबा लवकरच कसे बरे होतात, राकेशचं सुद्धा रूप आता ईश्वरीसमोर कसे येते हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो हे बघा, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद. आणि हे बघा मित्रांनो, जर काही चुकलं असेल तर नक्की मला माफ करत राहा.